मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे कोमल ही खूप रडत असते. तर सागर म्हणत असतो, तू जाशील तर आता तुझ्या हक्काच्या घरीच जाशील, असं म्हणत सागर हा कोमलला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर कोमल लगेच म्हणत असते, मा अशा आजारी मुलीशी कोण लग्न करणार माझ्याशी? तर तिथे मिहीरसुद्धा असतो. तर मिहीर म्हणत असतो, मी करेन तुझ्याशी लग्न. तर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. मिहीर एकदमच लग्नाला कसा तयार झाला असेल? तर त्यामध्ये तर मुक्ता एकदम मुक्ताला तर खूपच मोठा धक्का बसतो. तर इकडे मिहिका म्हणजेच हर्षवर्धनने दा हर्षवर्धनने दारू पिऊन सर्व काही नशेमध्ये सर्व काही सांगितलेलं असतं. तर इकडे मिहिका मात्र घर सोडून बाहेर जायला निघलेली असते. तर हर्षवर्धन हर्ष हा मिहिकाला थांबवतो आणि म्हणत असतो, कुठे चाललीस? तर मिहिका म्हणत असते, मी घर सोडून चालले, कुठेही जाईन, तुला काय त्याच्याशी, आता तर तुझ. तर इकडे मिहि मिहीर म्हणत असतो, आत्तापर्यंत मी तुमच्या कुटुंबाचा भाग होतो, आता तुमच्या आयुष्याचाही भाग मला बनवा, असं म्हणतच सागर मात्र खूपच भावूक होतो. सागरकडे बोलायला शब्दच नसतात. सागर हा कोमलकडे बघत असतो. तर कोमल ही कोमलही लग्नासाठी तयार होत असते. तर सागर हा मिहीरला घट्ट अशी मिठी मारतो. तर मिहीर म्हणत असतो, तुमची आणि कोमलची जर हरकत नसेल तर मी मी कोमलशी लग्न करायला तयार आहे, असं मिहीर म्हणत असतो. तर कोमल मात्र गपचूपपणे मिहीरकडे आणि घरच्या सर्वांकडे बघत असते, कारण कोमलही लग्नाला तयार झालेली असते. तर इकडे मिहिकाचा मिहिकाचा मुक्ताला कॉल येतो आणि म्हणत असतो, मी ताई मी प्रेग्नेंट आहेस. तर मुक्ता म्हणत असते, काय तू प्रेग्नेंट आहेस? तर मिहिका म्हणत असते, ताई हो, माझ्या पोटामध्ये जे बाळ वाढत आहे ना ते मिहीरचं आणि माझं आहे, असं म्हणतच हे ऐकताच मुक्ताला मात्र खूप मोठा धक्का बसतो. कारण मुक्ता कारण कोमल मिहीर हा कोमल सग्न कोमलसोबत लग्न करायला तयार झालेला असतो. तर मुक्ता ही मिहीरला विचारण्याचा प्रयत्न करत असते, तू हे सर्व काही दबावाखाली करतोयस का? असं म्हणतच मिहीरला तो वि ती एकट्यामध्ये विचारत असते, तुझं तुझं मिही मिहिकावर खूप प्रेम आहे, हे जर कोमलला कळालं आणि तू जर बायकोची जागा तिला देऊ शकला नाहीस तर ती अजूनही खचेल, असं म्हणतच मुक्ता ही मिहीरला समजावून सांगत असते. तर मुक्ता काय करेल म्हणजेच मिहीरचं आणि कोमलचं लग्न मोडेल. तर मिहीरला जर कळालं की मिहिका ही प्रेग्नेंट आहे तर मिहीर मुक मिहीर हा कोमलशी लग्न करायला तयार होईल का, हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे इकडे कोळी कुटुंबामध्ये सर्वच जण खूपच खुश झालेले असतात, कारण पुन्हा एकदा कोमलचं लग्न ठरव ठरवण्याची तारीख त्यांनी काढलेली असते आणि मिहीरही सुख तयार असतो लग्नासाठी. पण मुक्ता काय करेल हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.